गेली 15 वर्ष Kolhapur महापालिका काँग्रेसच्या ताब्यात होती, मात्र त्यांनी जनतेला कोणत्याही मूलभूत सुविधा पुरवल्या नाहीत, असा घणाघात खासदार dhananjay mahadik यांनी केला. आज प्रभाग क्रमांक 81 मधील जीवबा नाना जाधव पार्क इथं आमदार अमल mahadik यांच्या प्रयत्नातून आणि 15 लाखांच्या निधीतून ख्रिश्चन समाजासाठीच्या सभागृहाचं भूमिपूजन करताना ते बोलत होते. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेच्या पाण्यात ते आंघोळ करून आले, पण अजूनही Kolhapur ला पाणी मिळत नाही हे दुर्दैव आहे, असा टोलाही mahadik यांनी लगावला. जनतेनं आम्हाला महापालिकेत साथ दिल्यास शहरासह उपनगरांचा सर्वांगीण विकास केला जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली.
आमदार अमल mahadik यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 81 मधील जीवबानाना जाधव पार्क इथल्या करवीर साक्षी गणेश मंदिर समोर ख्रिश्चन समाजाच्या सभागृहासाठी 15 लाखाचा निधी मंजूर झालाय. या सभागृहाचं भूमिपूजन आज खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. केंद्रातील आणि राज्यातील भाजप सरकारच्या माध्यमातून देशाबरोबरच Kolhapur जिल्ह्याचा विकास पूर्णत्वाला येतोय. Kolhapur महापालिका ही गेली 15 वर्ष काँग्रेसच्या ताब्यात होती, मात्र त्यांनी नागरिकांना कोणत्याही मूलभूत सुविधा दिल्या नाहीत, असा टोला यावेळी खासदार dhananjay mahadik यांनी लगावला. थेट पाईपलाईन योजनेच्या पाण्यात ते आंघोळ करून आले, मात्र अजूनही Kolhapur ला पाणी मिळत नाही हे दुर्दैवी असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. Kolhapur साठी पंतप्रधान मोदी यांनी 270 कोटींचा निधी दिलाय. त्यातून रस्ते, वीज तसंच विविध उद्योग उभारणी होत आहे. Kolhapur आतील विमानतळ पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित झाल्यानं जिल्ह्यातील उद्योगांमध्ये वाढ होणार आहे. जनतेनं महापालिकेसाठी आम्हाला साथ दिल्यास शहरासह उपनगरांचा कायापालट करून सर्वांगीण विकास करू, अशी ग्वाही यावेळी खासदार mahadik यांनी दिली. यावेळी भारतीय जनता पार्टी सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष उर्फ राजू जाधव, प्राध्यापक महादेव पोकळे, ॲडव्होकेट दीपक गोते, दिलीप पाटील, गोपालकृष्ण काशीद यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी रामचंद्र कुंभार, विनय खोपडे, योगेश ओटावकर, वैभव कुंभार यांच्यासह महिला आणि नागरिक उपस्थित होते.